नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून मिळणार डच्चू, राजकीय हालचालींना आलाय वेग. सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. केज येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात चांगलेच तापले आहेत. या हत्येचे पडसाद काल विधानसभेतही उमटले होते. या प्रकरणी शुक्रवारी विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपी वाल्मिक कराड यांचा सत्ताधारी किंवा विरोधी पक्षातील कोणत्याही राजकीय नेत्याबरोबर संबंध असते तरी त्याचा कुठलाही मुलाहिजा न बाळगता त्यांच्यावर मोकानुसार कारवाई केली जाईल असा इशारा दिला होता. या इशाऱ्यावर आता मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या चर्चेनंतर आज धनंजय मुंडे अजित पवार व नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. या भेटीनंतर दोन्ही नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर दाखल होणार आहेत. या भेटीत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवायचे की नाही याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी वाल्मिक कराडचं नाव घेत धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं होतं, कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्गीय मानले जातात. याच कारणामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांना अधिवेशनात टार्गेट केलं होतं. त्यांना त्यात आता गुरुवारी आणि शुक्रवारी असे 2 दिवस धनंजय मुंडे अधिवेशनात गैरहजर होते. त्यामुळे आता त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे. आता अजित पवार, धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.